सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा, अतिशय सूक्ष्म रूप धरून ते सीता मातेला दाखवतायत. आता हा प्रसंग आहे, रावणाने सीतेचं अपहरण केलेलं आहे. राम लक्ष्मण सीतेचा शोध करतायत, सुग्रीवांची भेट झालेली आहे, हनुमंत पण तिथंच भेटलेले आहेत आणि हनुमान त्यांना जामवंताने शक्ती त्यांची जागृत केलेली आहे, त्यांना आठवण करून दिलेली आहे आणि हनुमान सीता मातेचा शोध घेण्यासाठी लंकेत आलेले आहेत. ते अंदाज घेतायत, बघतायत, एवढ्या मोठ्या लंकेमध्ये, ही सोन्याची लंका आहे, त्याच्यामध्ये नेमकी सीता माता कुठे असणार आहे. अर्थात तो एक अतिशय वर्णन अतिशय सुंदर आहे. स्पेशली आपण त्याच्यासाठी एक दिवशी बोलूया की नेमकं लंकेमध्ये काय परिस्थिती होती, हनुमंतांनी काय काय बघितलं, कशा अवस्थेमध्ये लोक होते, मग सीता माता कशी जजमेंट त्यांनी बनवलं. तर अशोक वाटिका वनामध्ये त्यांना एक स्त्री बसलेली दिसली, तिच्या शेजारी एक दुसरी पारेकरी काही महिला आहेत आणि रावण तिथे येतोय, त्यांचे डायलॉग होत आहेत आणि त्यांच्या लक्षात आलं हनुमंतांच्या की आता आपण सीता मातेला जर मी स्वतःहून समोर गेलो डायरेक्ट एकदम, तर सीता माता एकच समजून जाईल की हा रावणाचाच काहीतरी मायावी काम आहे आणि त्यामुळं ती चुकून सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. त्यामुळं रावण निघून गेला. बजरंगबली छोटंसं रूप घेऊन झाडावर बसलेले आहे. ज्या झाडाखाली सीता माता बसलेली आहे त्या ज्या झाडाखाली तिथेच हनुमंत वर बसतायत आणि ते विचार करतायत की मी नेमकं कशा पद्धतीने सीता मातेंना प्रेझेंट होऊ, स्वतःला काय नेमकं मी करायला पाहिजे, मी संस्कृतमध्ये बोलू, रावण पण संस्कृतचा पंडित आहे, वेगळं रूप घ्यायचं तर तो स्वतः मायावी आहे. तर त्यावेळेला विद्यावान गुणी अति चातुर हा जो बजरंगबलींचा जो क्वालिटी आहे, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट इथं लक्षात येते. बजरंगबलींनी हनुमंतांनी विचार केला की आपल्याला नेमकं कसं प्रेझेंट करावं आणि हनुमंतांनी अवधी भाषेमध्ये बोलायचं ठरवलं. जी अयोध्येची भाषा आहे त्याच भाषेमध्ये बोलायला सुरुवात केलं, अयोध्येचं वर्णन करायला सुरुवात केलं. प्रभू रामचंद्र आणि सीता माता कशा भेटल्या, त्यांच्या बरोबरचे जे काही प्रसंग प्रभू रामचंद्रांनी जे त्यांना सांगितले होते त्याचं ते वर्णन करतायत. आणि मग हळूहळू हळू सीता मातेच्या लक्षात यायला लागतं, कुणीतरी माझ्या रामाने माणूस पाठवलेला आहे, एक मेसेंजर पाठवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग हनुमान हळूच खाली उतरत आहे. जेव्हा सीता मातेची मानसिकता तयार होते की मला त्याला भेटायचंय, जो कोणी आलेला आहे, जो माझ्या रामाचं, माझ्या अयोध्येचं वर्णन करतोय त्याला मला भेटायचं आहे. ही एक्साइटमेंट, ही त्यांची बॉडी लँग्वेज किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव, इमोशन समजल्यानंतर मग बजरंगबली समोर येत आहे. सूक्ष्म रूप धरी सिंह ही दिखावा, आणि मग ते प्रगट होत आहे आणि मग आपल्या तोंडातली ती मुद्रिका काढून देत आहेत. अंगठी प्रभू रामचंद्राने दिली होती, तेही पुढे आपण बघणार आहोत. आता पुढे सगळं डिस्कशन झालं. आता ज्या कामासाठी मी आलेलो आहे, मला सीतामातेचा शोध करायचा आहे आणि रावणाला वॉर्निंग पण द्यायची आहे. त्याला सांगायचं आहे की तू सीतामातेला सोडून दे, तुझी काही खैर नाही. आणि मग ते सगळं त्या दोघांचं डिस्कशन झालं, सांगितलं. आता बजरंगबली स्वतः सीतामातेला घेऊन जाऊ शकत होती, पण आपली मर्यादा बजरंगबलींनी कधीही सोडलेली नाही. तर त्यामुळं त्यांनी सांगितलं की प्रभू रामचंद्र नक्की लवकर येतील आणि तुम्हाला इथनं मुक्त करतील. आता याच्यामध्ये पुढे काय झालं की बजरंगबली म्हणले की माते मला परवानगी द्या, मला काही थोड्याशा लीला करायच्या आहेत. आणि मग ते अशोक वाटिका वनामध्ये गेले, भूक लागलेली आहे, फळ खायचं आहे, या निमित्ताने सगळी अशोक वाटिका उद्ध्वस्त करून टाकली. मग रावणाचे काही सैनिक आले. मग तो सगळा प्रसंग आपल्याला नक्कीच, मला पक्की खात्री आहे की आता तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यांच्या समोर तो लंकेमधला बजरंगबलींचा प्रसंग आठवला असेल, पण रामायण बघितलेला आहे, ऐकलेला आहे. तर तो सगळा प्रसंग, मग इंद्रजीत येतो, मग तो शेवटी ब्रह्मास्त्र सोडतो आणि बजरंगबली परत म्हणतायत की मला ब्रह्माजींची अवहेलना करायची नाही, मला माझी मर्यादा स्वीकारायची आहे आणि मग तो मान, तो सन्मान, तो रिस्पेक्ट मला ठेवायचा आहे. आणि मग ते बंदी होऊन जात आहे. आणि ठरल्याप्रमाणे त्या लंकेत गेल्यानंतर ना त्यांचे जे काही सगळे डायलॉग होत, आता या सर्व विषयामध्ये जर मी विस्तृत जायचं ठरवलं तर वेळच पुरणार नाही, वेळ संपणार नाही अशी परिस्थिती आहे. किती वेळ लागेल आपल्याला माहीत नाही. तर त्यामुळं शेवटी वानराची शान म्हणजे त्याचं शेपूट आहे. आणि मग ते बिभीषण पण तिथे असतात. मग ते म्हणतात की बाबा या पद्धतीनं निर्णय होतो सभेमध्ये रावणाच्या की आपण हनुमानची या माकडाची, या वानराची शेपूट जळून टाकूया. मग लंकेतलं सगळं कापड, मग तेल टाकून ते सगळं पेटवतात आणि आपल्याला माहिती आहे पुढं काय झालं. बिकट रूप धरी लंक जरावा, ही बजरंगबलींची ताकद आहे. अख्खी सोन्याची लंका उद्ध्वस्त करून टाकली. एकच सांगायचं होतं.
की जर रामाचा एक सेवक येऊन जर एवढा उत्पात करू शकत असेल तर रावणा समजून घे, जेव्हा प्रत्यक्ष राम येतील तेव्हा काय अवस्था होईल, शहाणा हो. ही वॉर्निंग होती. सूक्ष्म रूप धरी यही दिखावा, बिकट रूप धरी लंक जरावा.